नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळ गुड मॉर्निंग. तर हे बघा, असं माझी तयारी चालूच आहे. तर म्हटलं दोन मिनटं तुमच्याशी बोलावं, आज खूप धावपळ आहे. आणि सर्वप्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी हरतालिका पूजा जी काल केली होती तिचं विसर्जन करणार आहे. दही भाताचा नैवेद्य दाखवून अळणी भात करावा लागतो, तर तो करणार आहे. तर चला फटाफट आता आवरते, कारण काल रात्रीपर्यंत आम्ही हे करत होतो, डेकोरेशन वगैरे चालू होतं. तर आता सर्वप्रथम आपल्याला नैवेद्य करायचं, विसर्जन करायचं, कारण आम्ही भारतीय वेळेनुसार इथे दुपारी गणपती बसवणार आहोत, कारण सुट्टी पण नाही आहे इथे दिगंबर यांना. तर चला आता ते ऑफिस करून येतील तेव्हाच गणपती बाप्पा बसवणार आहोत. तोपर्यंत आपण नैवेद्याची तयारी करूया. मी विसर्जन करते तोपर्यंत आम्ही गणपती बाप्पाची तयारी कशा पद्धतीने केली, डेकोरेशन कसं केलं ते बघून घ्या. चला. हाय, हॅलो, नमस्ते. चला आपण पर्यावरणपूरक शाडूच्या मातीची गणपती बाप्पांची मूर्ती बनवणार आहोत. काही दिवसांपूर्वी मंदिरात प्रशिक्षण घेतलेले होते, तर तिथून मी थोडीशी माती आणली होती. तर ही जी माती आहे ना, तुम्ही म्हणाल इंग्लंडमध्ये कशी भेटते, तर ही जी माती आहे ती आपण ऑनलाईन ऑर्डर करू शकतो. ॲमेझॉनवरती सहज मिळते, फक्त थोडीशी महाग असते. तर इथे अशा पद्धतीने मी पूजा करून गणपती बाप्पाची मूर्ती बनवायला घेत आहे. तर छोटीशी सुंदरशी मूर्ती, विठ्ठलरूपी मूर्ती आपल्याला इथे बनवायची आहे. दाखवते मी तुम्हाला कशी काय बनवणार आहे. तर सुबक आणि सुंदर मूर्ती बनवायची असेल तर चार ते पाच तासांचा वेळ आपल्याला द्यावाच लागतो. माती सुकल्यावरती वळत नाही, तर तेवढा वेळ आपल्याला बसावंच लागतं. अशा पद्धतीने मी इथे मूर्ती बनवत आहे बघा. नमस्कार मित्रांनो, तर शाडूच्या मातीचा आपण विठ्ठल रूपी गणपती बनवत आहोत, बघू शकता. तर ह्या वर्षी आमच्या शहरामध्ये पांडुरंगाच्या पादुका आल्या होत्या, पवित्र पादुका ह्या पंढरपूरवरून आल्या होत्या. तर त्याचीच थीम घेऊन आम्ही ह्यावेळेस विठ्ठल रूपी गणपती बाप्पा बनवत आहोत. पूर्ण मूर्ती झाल्यावर नक्कीच दाखवणार आहे. ॲक्च्युली काय क्ले थोडाच होता माझ्याकडे, म्हणून मी थोडी छोटी मूर्ती बनवते आणि छोटी मूर्ती बनवायला थोडा जास्त वेळ लागतो. तर चला आता पूर्ण कंप्लीट झालं की मग दाखवते. मित्रांनो, रात्रीचे बघा पावणे अकरा वाजलेत, सात वाजेला बसले होते बनवायला. हे बघा, मध्ये थोडं ब्रेक घेतला होता जेवणाचा. अशा पद्धतीने गणपती बाप्पा बनवून रेडी आहेत. हात बघू शकता, तुमच्या समोर बनवलेला आहे गणपती बाप्पा. बघू शकता किती सुंदर दिसतंय, किती देखणं ते रूप बघू शकता कसं दिसतंय मला सांगा. कलर केल्यावर अजून भारी दिसणार आहे, तुम्हाला दाखवेल मी. तर आता हे थोडं सुकलं की हे बघा छोट्या छोट्या गोष्टी राहतात अशा. तर याला थोडंसं मला पाण्याचा हात लावायचा आहे, कारण हे बघा थोडं खरबडीत खरबडीत वाटते ना. तर कसे झालेत आपले गणपती बाप्पा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा, बाप्पाची मूर्ती दोन तीन दिवस चांगली पांढरी शुभ्र होईपर्यंत सुकू दिली आणि मग कलर करायला घेतले बघा.
वेट वेट वेट, अरे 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 अरे.
आता आता लागतो गणपती. स्वरा, तू कलर कर ना, दाखव इकडं. आता where is your Ganpati colour?
T-shirt Kabaddi Baba. T-shirt Kabaddi Baba.
T shirt, Ganpati बाप्पाचा T shirt रंग होतो का?
T-shirt Kabaddi Baba.
हम्म.
हा घे.
हा, हे दोन.
तर इथे आमच्या डेकोरेशनची तयारी चालू आहे. मी आखणी करून दिली आहे, तर दिगंबर इथे कटिंग करताय. सगळ्यांचे हात इथे डेकोरेशनला लागतात आमचे दरवर्षीच, कारण काही गोष्टी म्हणजे यांना जमत नाही त्या मी करते, ज्या मला नाही जमत ते ते करतात. तर कटिंग मला जमते, पण तरी देखील दिगंबर म्हणे थोडा माझाही हातभार लागू दे, हो की नाही? <laughs> मी काहीच नाही केलं गणपतीचं अजून असं ते मला म्हटले. पण दिगंबरकडे लाइटिंग, म्युझिक ह्या सगळ्याच गोष्टी असतात आणि आमच्या स्वराकडे मेन असतं. काय असतं स्वरा? हे बघा पसार आमचा काय असतं, हे बघा आमच्या स्वराचं पेंटिंग तिच्या मागेच आहे, दिसतंय का इथे?
पेंटिंग.
हे तिचे पोर्ट्रेट आहे.
अथांगदी आता दिस इयर अथांगदी करणार
तुम्हाला कुठलं आवडलं? सरळ साईडला हो ना, मी ते दाखवते तुझ्या मागचं. हा, तुम्हाला कुठलं आवडलं सांगा. आमच्या स्वराने ड्रॉ केलेले आहेत ह्या गोष्टी.
सगळे.
हो, ते टायगरचं स्कूलमध्ये केलंय.
हा,
हे कॉम्पिटिशन होती, शिवराज्योत्सव होतं तेव्हा काय केलं होतं.
आणि हे असंच टाइमपास म्हणून घरी.
हा, तुम्हाला कोणतं आवडलं सांगा, हो की नाही स्वरा?
I painting
आणि हे अथांगनी बनवलेले.
त्या थांगने फादर्स डेचं वगैरे मदर्स डेचं असं बनवलेलं आहे.
आणि
तो आता
Hint.
हे बघा माझ्या मागे दिसतंय इथे, त्याचे हँड्स फिंगर आहे सांगतो. काय आहे ते आता?
Hint.
Fathers डेला त्याच्या हँड्सचे फिंगर्स आहे असं दाखवतोय तो. हे बघा इथे माझ्या मागे दिसले का?
I love you Father's Day.
<laughs> कसं केलं होतं अथांग? त्याला स्कूलचं आठवतंय आमच्या अथांगला. हम्म. चला आता डेकोरेशन झाल्यावर उद्या भेटते. तर अशा पद्धतीने मुलांनाही खूप आनंद मिळतो. प्रत्येक गोष्टीमध्ये स्वरा आवर्जून सहभागी असते. आता तिला बघून अथांग देखील सहभागी व्हायला लागला. ह्या वर्षी तो जरा जास्त सहभागी झाला, नाहीतर इथून मागे त्याला काही एवढं समजत नव्हतं, तो त्याच्याच नादात असायचा.
पप्पा खाली कार्डबोर्ड.
ॲक्च्युली रांगोळी काढायची होती पण पाऊस झाल्यामुळे मी कॅन्सल केलं. तर इथे आपल्या झाडांची फुलं मी इथे घेत आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया. बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
घेऊ
इकडे बघा आता.
आता घेऊ. ठीक आहे. वाव.
गणपती बाप्पा.
मोरया सर्व.
तर स्वरा देखील इथे ओवाळायला आलेली आहे. स्वराचं आणि तिच्या पप्पांचं एवढं फ्रेंडली रिलेशन आहे की ती तिच्या पप्पांसोबत तिच्या मित्रमैत्रिणींसारखंच वागते. बघा आता तुम्ही, तांदूळ फेकून मारलेले आहे तिने चेहऱ्यावर. तर ते म्हणत होते असं नाही करायला पाहिजे, हसून तिला बोलत होते. तर मी तिला थोडं रागवली इथे की असं नाही करू, एखाद्याच्या डोळ्यात पण जाऊ शकतं आणि तू देवाचं औक्षण करते आहे, तर अशी गंमत नाही करू. ती गमतीने तसं करते.
मोरया
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मो मोरया मोरया
मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया.
आता गणपती कुठे ठेवायचं?
थांबा, त्याला ठेवू द्या ना.
ठेवा, थांबा.
Wait wait wait, इथं ठेवा.
Wait wait wait.
नेक्स्ट स्वराचं इकडे ठेव. स्वरा तुझा ठेव, तुझा ठेव स्वरा.
आता
इथे तांदूळ ठेवले, त्याच्यावर ठेवायचं. ओके.
थांब, इथं.
गणपती बाप्पा. ते तांदूळावर ठेव स्वरा, तांदूळावर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
आता तुझा इथं ठेव, आता तुझा इथं ठेव.
Put it on white. Put it on rice.
असं असं हा.
बाबा
Morya रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया
मोरया रे बाप्पा मोरया रे गणपती बाप्पा
मोर मोरया
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
फुलं फुलं फार गोड आहेत ते.
तर इथे गणपती बाप्पाची स्थापना झाल्यावर मीही थोडी पूजा करून घेतलेली आहे. तर आपली साधी भोळी पूजा असते मित्रांनो. इथे बऱ्याचशा गोष्टी अवेलेबल नसतात, ज्या आहे त्यात आपलं आपलं करून घ्यावं लागतं. काय कसे दिसत आहेत आपले विठ्ठल रूपी गणेशा.
करणार.
तर मातीही थोडीच होती, त्यामुळे छोटीशीच मूर्ती बनवली. व्हिडिओत वाटत असेल तुम्हाला मोठी आहे, पण छोटीशीच मूर्ती आहे आणि छोटी मूर्ती बनवायला भरपूर वेळ लागतो मित्रांनो. हीच मूर्ती मी साडेचार तासात बनवलेली आहे आणि अडीच तास कलरिंग करायला, खास करून डोळे काढायला खूप वेळ जातो. तर अशा पद्धतीने आपली इथे गणेश स्थापना झालेली आहे बघा, आणि कलश स्थापना दिगंबर करत आहेत.
गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया.
तुम्ही म्हणाल कालच दुर्वाचं एवढं मोठं उदाहरण दिलं आणि आज दुर्वा कुठून आणल्या? तर सत्तर पेन्स म्हणजे सत्तर रुपयांना एक पेंडी आम्हाला इथे मिळाली होती, तर ती आम्ही आणलेली आहे. आणि अशा पद्धतीने इथे मी आम्ही आता पूजा करत आहोत. तर तुम्ही सुद्धा आमच्या पूजेमध्ये सहभागी व्हा आणि कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया असा गजर करा. आपली कमेंट बॉक्स जे आहे ती दणाणून टाका गणपती बाप्पाच्या गजराने. तर चला, अशा पद्धतीने आता आपली आरती सुरू होणार आहे.
बाप्पा करा.
चला.
सोनल, चल बरं अं, देवाचं
हो हो, आले आले आले. हे बघा, हे बघा मी काय आणलंय.
अरे वा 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 वा, उकडीचे मोदक, वाव, तळलेले मोदक, वा वा.
आजच फेसबुकला पोस्ट पाहिली होती एका दादाची, नकली मोदक म्हणून, माव्याचे मोदक होते आणि साच्यामध्ये बनवलेले.
हं.
तर म्हटलं चला आपण तरी असली मोदक बनवूया. हे बघा, बाप्पाच्या आवडीचे मोदक आहेत.
वा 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 वा, सुंदर सुंदर. आणि हा असे आमचा बाप्पा विठ्ठल रूपी आणि आमची यावेळीची थीम आहे पंढरीचा विठ्ठल.
कारण ह्या वर्षी आमच्या शहरामध्ये विठ्ठल पांडुरंग पादुका आलेल्या आहेत. त्याची पूजन तुम्ही पाहिली हो.
त्यामुळे आम्ही विठ्ठल सुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही परी समले परंतु न बोलवे का.
दैत्या सुरमरनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव आता तुझैसे नाही चारी संभले परंतु न बोलवे का. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय.
जय देव जय
घालीन लोटांगण वंदेन चरण डोळ्यान पाय. तर मित्रांनो, इथे गणपती बाप्पाचा नैवेद्य बनून रेडी आहे. बटाट्याची भाजी आहे, भेंडीची भाजी आहे, दहीवडा आहे, आळूच्या वड्या काल मी सांगितलं होतं, वरमभात आहे, खीर आहे आणि मसाला पुरी आहे. तर एवढं सगळं सकाळी उठून बनवलेलं आहे. सोबत नैवेद्य पण दिसता, सॉरी सोबत मोदक सुद्धा आहेत. अशा पद्धतीने आज गणपती बाप्पाचं आगमन आमच्या घरी अतिशय जोरात झालेलं आहे आणि मस्त वाटतंय, एकदम प्रसन्न वाटतंय.
झालेला आहे.
आज आमच्याकडे पाहुणे म्हणून गणपती बाप्पा आले. तर चला, मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
धन्यवाद मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. बाय.